शमशीर से दुश्मन पे वार कर, हौसलों को चीर के टुकड़े हजार कर, नाच खेल मौत का जीत की धुन बना, जीत का गुमान कर, प्रहार कर प्रहार कर, देश पर प्रहार है गुमान कर गुमान कर, घमंड कर प्रचंड कर, तांडव सा युद्ध कर युद्ध कर भयंकर।
एक दिन स्वराज का त्योहार है, अब ये शीश राज पे तेरी लाज हम लगे तेरे।
राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, कोमल देशा, नाजूक देशा, फुला फळांच्याही देशा. जेव्हा जेव्हा आपण महाराष्ट्राच्या संस्कृतीचं वर्णन करतो तेव्हा तेव्हा आपल्याला या गाण्याचं गाण्याची आठवण नक्की येते. आणि ज्यावेळेस शिवकालीन संस्कृतीचा आपण विचार करतो त्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला नक्कीच उलगडावा लागतो. आणि हे जे वर्ष आहे दोन हजार चोवीस, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो काही राज्याभिषेक सोहळा आहे तीनशे पन्नासावा आपण पूर्ण करतोय. आणि याच औचित्यावर महाराष्ट्र शासनाचा जो काही सांस्कृतिक कार्य विभाग आहे या विभागाच्या वतीनं Washim जिल्ह्यामध्ये पहिल्यांदाच संस्कृती महोत्सव अर्थात सांस्कृतिक महोत्सवाचं आयोजन केलेलं आहे. म्हणजेच काय, शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीसोबतच ज्या काही आपल्या लोप पावत चाललेल्या काही कला आहेत, त्यामध्ये संस्कृती प्रधान काही साहसी खेळ आहेत, या सगळ्या लोकसंस्कृतीची माहिती या वर्तमान पिढीला व्हावी हा या उपक्रमाचा उदात्त हेतू आहे. आणि आज या महासंस्कृती महोत्सवाचा पहिला दिवस असल्यानं पाहू शकता आपण ही शिवकालीन शस्त्र प्रदर्शनी पाहण्यासाठी शाळा महाविद्यालयाचे विद्यार्थी, स्थानिक वाशिमकर नागरिक, शिवप्रेमी आणि तमाम नागरिक इथे जमलेले आहेत. आणि अर्थात सत्तावीस जानेवारीपासून या संस्कृती महोत्सवाला सुरुवात झालेली आहे आणि तब्बल पाच दिवस हा महोत्सव वाशिम वासियांना इथे पाहायला मिळणार आहे. पाहू शकता इथे आपण काय काय इथे असणार आहे. इथेच जळगाव जिल्ह्यामधील अमळनेर येथील शिवकालीन शस्त्र प्रदर्शन इथे सुरू आहे. वाशिमचे काही विद्यार्थी माझ्यासोबत आहेत, शिक्षक आहेत जे हे शस्त्र पाहण्याकर शस्त्र प्रदर्शन पाहण्याकरता आलेले आहेत. आणि ज्या गोष्टी लोप पावत चाललेल्या आहेत त्या लोप पावत चाललेल्या संस्कृतीचं संवर्धन करण्यासाठी जे काही तरुण पिढी आहे, तरुण पिढीला आपला शिवकालीन वारसा, शिवकालीन संस्कृतीची माहिती व्हावी हा या सांस्कृतिक महोत्सवाचा उद्देश आहे. सोबतच जे काही महाराष्ट्राच्या लोककला आहेत त्यामध्ये भारूड असेल, पोवाडा असेल किंवा मग साहसी खेळ असतील, या सर्व प्रकारच्या संस्कृतीची ओळख या तरुणांना व्हावी हा या सांस्कृतिक महोत्सवाचा उद्देश आहे. आणि पाहू शकतो इथे आपण स्थानिक बाकलीवाल विद्यालयाचे हे विद्यार्थी यांनी नुकतंच एक नृत्य देखील सादर केलेलं आहे. काय सांगशील, ही शस्त्र प्रदर्शनी तू पाहिली, कुठल्या शाळेत, काय नाव तुझं?
माझं नाव अक्षरा गायकवाड.
मला वाटतं तुम्ही लावणी नव्हती ती, काय होतं?
डान्स होता.
अच्छा, आणि ओके, ही जी प्रदर्शनी तू पाहिली का पूर्ण?
सर क्वेश्चन विचारा. हो, आता बघत आहे.
बरं, काय काय पाहायला भेटलं याच्यामध्ये?
अ, यामध्ये शिवकालीन अ, शस्त्र पाहायला भेटली आम्हाला, ज्यामध्ये राजपूत तलवार, सोसनपट्टा. क- नाही नाही, यापुढे हा पुस्तकामध्ये बघितलं होतं, पण असं कधी नाही.
पूर्वी पूर्वी कुठे पाहिलं होतं का हे जे काही तू पुस्तकामध्ये?
वाशीमध्ये फर्स्ट टाइमच आलं हे.
फर्स्ट टाइम आहे. ठीक आहे, तुम्ही काय सांगाल?
आम्ही सांगाल की इथे अ, हे जे शिवकालीन जे आलेले आहे ते आम्ही पहिल्यांदा बघितले आणि त्यावर त्याच्यावर अ, त्यांची माहिती पण दिलेली आहे. तर या हे सगळं बघून आम्हाला चांगलं वाटलं, खूप चांगलं वाटलं.
ओके, म्हणजे एकंदरीत महाराष्ट्राची संस्कृती दाखवण्याचा तुम्ही प्रयत्न केला. चला, शुभेच्छा तुम्हाला पुन्हा एकदा.
Thank you sir.
Sir, का आवश्यकता आहे या सांस्कृतिक महोत्सवाची, मला सांगा.
काय की दिवसेंदिवस काय झालेलं आहे की आपला इतिहास आपण विसरून चाललेलो आहोत. त्यासाठी आपला जे संस्कृती आहे त्याचा विद्यार्थ्यांना माहिती व्हावी त्याकरता हे फार आवश्यक आहे. Thank you.
ठीक आहे. अमळनेर जिल्हा जळगावचे हे स्पार्क फाउंडेशनचे आमचे मावळे आहेत. गेल्या अनेक वर्षांपासून या ऐतिहासिक शस्त्र प्रदर्शनीचं आपण आयोजन करता भारतामध्ये. वाशिममध्ये आपण आला, तुमचं स्वागत आहे पहिल्यांदा Vatsgulma Live, कारण की आपली संस्कृती आपला वारसा ही ब्रीद आहे आमच्या चॅनलचं आणि याच ब्रीदाची अंमलबजावणी आपण करत आहात किंबहुना.
धन्यवाद.
काय सांगाल सर या आपल्या उपक्रमाबद्दल एकंदरीत?
अं, Washim हा आम्हाला जिल्हा नवा नव्हे, आम्ही इथं तिसऱ्यांदा हे प्रदर्शन राबवत आहे आणि मुळात हा आमचा पिंड आहे स समाजकार्य करणं, आपला इतिहासाचं जागरण करणं.
येस.
आमचं भाग्य लाभलं की आम्हाला एवढं संग्रह जो संस्थेने निर्माण केला आहे आणि लोकांना दाखवण्यासाठी जे भाग्य मानतो आम्ही.
माझा एक प्रश्न तुम्हाला विचारतो, जेवढे काही शस्त्र आपल्याकडे आहेत प्रदर्शनीमध्ये ते सगळे पुरातन आहेत की आपण तयार केलेले आहेत असे काही?
हां, नाही सर, हजार एक हजार टक्के पुरातन आहेत, कारण की जे आमचे संस्थापक आहेत ना, त्यांच्या पिढीन पिढींप्रमाणे त्यांनी संग्रह केलेला आहे. जिथं गेले ऐतिहासिक संशोधन केलेले प्रमाणे त्यांना जिथं जिथं मिळाले त्यांनी हवे ती किंमत देऊन हे सर्व शस्त्र गोळा केले, संग्रह केले, जतन केल्यानंतर लोकांना प्रदर्शनासाठी उपलब्ध करून दिलेत.
जतन केलं. हां, ठीक आहे. तर अजून चार दिवस हा संस्कृतीचा हा उत्सव Washim शहरामध्ये आहे आणि नक्कीच आपण इथे या आणि शिवकालीन संस्कृतीचा आपण जे काही मागावा इथे घेऊ शकता, अनुभवू शकता की कसं ते युग होतं आणि का हे आवश्यक आहे सरांनी आपल्याला सांगितलं. धन्यवाद Vatsgulmaशी बोलल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you. हो, ओके, thank you.
कालबाह्य झालेल्या वस्तू असतात, लोक याला अडगळीत टाकतात. आम्ही ह्या पूर्ण महाराष्ट्रात फिरून स्क्रॅपमधून जमा करून हे आपला इतिहास, भारतीय इतिहास आम्ही जमा करतो आणि हा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवतो. त्यांनीही आपल्या ज्या पूर्वजांनी जमवलेल्या वस्तू आहे तर त्या अतिशय व्यवस्थितपणे ठेवणे हा आपला त्याच्या मागचा संशोधन, जतन, संवर्धन हा संदर्भ लोकांपर्यंत पोहोचवत असतो.
महासंस्कृती महोत्सवाचं विशेष आकर्षण म्हणजे शिवकालीन शस्त्र प्रदर्शनीचं इथे आयोजन केलेलं आहे आणि या प्रदर्शनीमध्ये आपण अनेक दुर्मिळ पुरातन जे काही शस्त्र स्वराज्य रक्षणार्थ महाराजांनी वापरली होती किंवा स्वराज्य स्थापण्यासाठी वापरली होती ते सर्व शस्त्र इथे दाखवण्यात आले आहेत. पाहू शकता आपण कासवाच्या पाठीची ढाल ओरिजिनल आहे, ठीक आहे. त्यानंतर दस्ता, वाघनखे, ज्या वाघनखाने महाराजांनी अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला होता असे इथे वाघनखे आपण पाहू शकता. तोप गोळा, तोफेतून ज्यावेळेस मारा करायचे शत्रूवर तर तोफेमध्ये हा गोळा असायचा, याच्यामध्ये बारूद असायचं मागे. चिलखत, जे काही आज बुलेट प्रूफ जॅकेट आपण वापरतो आधुनिक काळामध्ये, पण त्या काळामध्ये त्या काळामधील हे बुलेट प्रूफ प्रूफ जॅकेट मावळे आपले वापरायचे, चिलखत त्याला आपण असं म्हणतो. गेंड्याच्या कातड्याची ढाल ही एक ढाल आहे, तलवारबाजी करताना हिचा उपयोग व्हायचा. त्यानंतर दुसरी म्हणजेच काय, म्हशीच्या कातड्याची ढाल, असे सगळे शस्त्र आपण इथे पाहू शकता. त्यानंतर मराठा धोप तलवारीचे काही प्रकार आहेत इथे आणि मानाची तलवार, रजत जडित तलवार अशा विविध व्हरायटीज आपण पाहू शकता. वाशिमकर नागरिक आपल्या सोबत आहेत इथे शस्त्र प्रदर्शनी पाहण्यासाठी आलेले आहेत. काय सांगाल, कसा अनुभव राहिला आतापर्यंत?
चांगला आहे अनुभव.
हम्म.
हे पूर्वजांचे जे आहेत ते दाखवण्यात यायलाच पाहिजे.
हम्म. अ, याच्या अगोदर कुठं बघितलं होतं का असं प्रदर्शन?
नाही सर, असं लेकरांना हे दाखवायलाच पाहिजे.
हम्म.
आपले जे काही ऐतिहासिक जे आपले जे छत्रपती शिवाजी महाराज आहे यांचे उपकरण आपल्या लोक लेकरांना माहिती असणं आवश्यक आहे.
हम्म. नक्कीच, हो. जेणेकरून त्यांना आपल्या संस्कृतीबद्दल.
प्रोत्साहन आपण काय घडलेलं आहे याच्या अगोदर त्या लेकरांना माहिती असणं आवश्यक आहे.
ठीक आहे. इतिहासाचा आपण अभ्यास करतो, इतिहासामध्ये अ, पुस्तकामध्ये असे शस्त्र आपण पाहिले असतील. आज प्रत्यक्षात तू पाहतेस, तुझी पहिली भावना काय यावर?
सर, म्हणजेच असं चांगलं वाटतंय की आपण महाराष्ट्रात राहतोय आणि आपल्या महाराष्ट्रात आपल्या महाराजांचा इतिहास झाला आणि आज आपण भाग्यवानच की आपल्याला ही शस्त्र बघायला भेटत आहे. आणि आपल्या पूर्वजांनी कोणी काळी ही तलवारे वगैरे वापरलेले आहेत.
हम्म.
म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे इथे तलवारे, कट्यार वगैरे ठेवलेले आहेत, चिलखत, ढाली वगैरे ठेवलेले आहेत, दांडपट्टा. तर आपण भाग्यवानच आहोत की आपल्याला आज हे बघायला भेटतंय आणि आपण ज्यांनी हे आयोजन केलं आहे त्यांना त्यांचा धन्यवाद करायला पाहिजे की आपल्याला हे
ब- बरं, तुझ्या फ्रेंड्सना तू काय संदेश देशील?
अ, त्यांना म्हणेल की तुम्ही एकदा या या ठिकाणाला नक्की भेट द्या, कारण की हे आपल्याला शिकवतं की आपल्या आपल्या इतिहासात अशा गोष्टी होऊन गेलेल्या आहे. आपल्या इतिहासात आधी हे असायचं, जेव्हा रायफल्स वगैरे नव्हते तेव्हा हीच एक शस्त्रे असायची.
हम्म.
जेव्हा युद्ध वगैरे व्हायचे तेव्हा हीच एक साधने होती ज्याने की आपला हक्क मिळवता यायचा.
बेटा, तुझं नाव काय मला सांग आणि कुठल्या शाळेत आहेस तू?
माझं श्वेता मुसळे, मी पोद्दारमध्ये आठवी.
पोदारमध्ये. कुठला वर्ग? तर श्वेतानी खूप चांगला संदेश दिलेला आहे इथे येण्याचा. Thank you Shweta. तर आपली संस्कृती, आपला वसा जाणून घेण्याची ही संधी आहे. आपण एरवी चित्रपटामध्ये, अ, वर्तमानपत्रामध्ये, पुस्तकामध्ये अशा गोष्टी पाहतो, मात्र प्रत्यक्ष उघड्या डोळ्यांनी अ, शिवकालीन इतिहास अनुभवायची ही एक पर्वणी म्हणावी लागेल या अ, महासंस्कृती महोत्सवामध्ये. महाराष्ट्राची संस्कृती, महासंस्कृती अर्थात महाराष्ट्राची महान संस्कृती पाहण्याचा, अनुभवण्याचा योग वाशिमकरांना अजून पुढील चार दिवस घेता येणार आहे. तर अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी वत्सगुल्म लाईव्हला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नालिस्ट प्रदीप पट्टे बहादूरसह वत्सगुल्म लाईव्हसाठी राम धनगर, Washim. पाहत रहा वत्सगुल्म लाईव्ह, आपली संस्कृती आपला वसा.